अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची अजूनही भरपाई झालेली नाही. एप्रिल आणि मे महिन्यात झालेल्या अवकाळीमुळे राज्यात पिकांचं नुकसान झालंय. या दोन्ही महिन्यांचा एकत्रित अहवाल सादर झाल्यानंतरच महसूल विभागाकडून नुकसान भरपाई संदर्भात राज्य सरकारला प्रस्ताव देण्यात येईल. त्यानंतर शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळू शकेल. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातल्या अंतरवाली दाईतील दोन तरुणांनी मंत्रालयावर पायी मोर्चा काढला. जलजीवन मिशन, दलित वस्ती सुधार घरकुल योजना, अहिल्यादेवी सिंचन विहीर अशा अनेक योजनांच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे. याबाबतची चौकशी करून ग्रामपंचायत पदाधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी या तरुणांनी केली. मुंबईत 37,000 कोटी खर्चून बांधलेल्या मेट्रोला चक्क ताडपत्रीचा आधार देण्यात आलाय. बीकेसी स्टेशनला ताडपत्रीनं झाकण्यात आलंय. पहिल्या पावसात भुयारी मेट्रोची पोलखोल झाली होती, त्यामुळे बीकेसी स्टेशन ताडपत्रीनं झाकलंय. Chipi-मुंबई विमानसेवा गणेश चतुर्थीपूर्वी सुरू करण्यासाठी Fly 91 कंपनी प्रयत्नशील आहे. मुंबई विमानतळावर स्लॉट्स मिळवण्यासाठी कंपनीनं प्रयत्न सुरू केलेत. ही सेवा सुरू झाल्यास चाकरमान्यांना गणपती पावला असं म्हणावं लागेल.